नमस्कार. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार सोमवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे, तेही दाबायला विसरू नका आणि या चॅनलची सदस्यता आपण मिळवा. शेजारी एक लाईक आहे, आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, इतर नातेवाईकांना, मित्रपरिवारांना शेअर करा. ते ह्यासाठी की बाजाराच्या सद्यस्थितीच्या माध्यमातून आपल्याला बऱ्यापैकी मार्केटची माहिती ही वेळोवेळी प्राप्त होईल, यासाठी आपण सदस्यता घेणं गरजेचं आहे. मी बाजाराच्या सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी जे अंदाज दिले आणि त्या अंदाजानुसार आपण वेळोवेळी माल काढला किंवा वेळोवेळी माल थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचे पडसाद हे आपल्याला वेळोवेळी जाणवत गेले. खऱ्या अर्थानं मी जी तारीख दिली त्या तारखेच्या दरम्यान आपल्याला बाजार चांगले भेटतील हेही मी प्रामुख्यानं सांगितलं. त्याच्यामध्ये तारीख मी शुक्रवारी सांगितलं होतं की शुक्रवार, शनिवार, रविवार हे तीन दिवस तुम्हाला जेवढे माल काढता येईल तेवढे काढा गणपतीला, आणि उत्तर भारतातला तीच सण असतो सव्वीस तारखेला, त्याचा इफेक्ट आपल्याला मिळेल. उत्तर भारतात नाही चांगली मागणी राहिली आणि आपल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी गणपतीला चालणारे माल, त्याचबरोबर चांगले माल पण तिथं पोहोचले आणि खऱ्या अर्थानं चोवीस तारखेपर्यंत सगळीकडं रेट चांगले समाधानकारक महाराष्ट्रात आपल्याला पाहायला भेटले. त्यानंतर मी सांगितलं होतं की दोन तीन दिवस थोडासा लोड कमी ठेवला पाहिजे. साधारणतः पंचवीस विक्री, सव्वीस विक्री, सत्तावीस तारखेच्या तीन दिवसाला जर आपण कोठा कमी ठेवला तर आपल्याला रेट पुढे जाऊन चांगले भेटतील. काल उत्तर भारत उत्तर भारतामध्ये युपी बिहारला थोडासा पाऊस झाला, त्याच्याही विक्रीला म्हणजे आज त्याचाही विक्रीवरती नक्कीच परिणाम होतोय. परंतु खरा परिणाम की एकदम माल आला आणि परत थोडासा ज्यावेळेस माल नकोय त्यावेळेस जर माल आला तर त्याचा बाजारावरती परिणाम होतो. आणि म्हणून कालपर्यंत भरपूर आवक झाली पुण्यामध्ये आणि आज आवक झाली Nashik मध्ये जास्त, किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्याच मार्केटला जास्त म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण वेगवेगळ्या मार्केटचे रिपोर्ट घेतले. परंतु खरी गरज होती चोवीस तारखेपर्यंत आणि ती आपल्याला जाणीव करून दिली होती आणि चांगल्या मालवाल्यांनी थोडंसं पाठीमागं थांबा हेही सांगितलं होतं. आणि त्याचप्रमाणे कालपर्यंत रेट चांगले निघाले. आज थोडीशी मंदी ही आपल्याला जाणवली आणि ती मंदी होणारच होती, त्यात काय बदल होणार नव्हता, कारण मी अगोदरच सांगितलं दोन तीन दिवस माल काढू नका.
पण हे आपल्याला सावध केल्यामुळं जे गणपती बसायच्या दिवशी किंवा गणपतीच्या आदल्या दिवशी किंवा आदल्या दोन दिवस हे आपण वीस वर्ष मी अनुभवतोय की त्याच वेळेस माल काढला जातो मुबलक आणि मंदीला आपण सामोरं जातो. आणि म्हणून मंदी रोखायची असेल तर हे तीन दिवस माल आपल्याला कमी पाहिजे. आणि त्याप्रमाणे पुण्यात आवक आपण घटवली तरी पण कालच्या गाड्या खाली होत नव्हत्या अशी परिस्थिती काल जवळजवळ चाळीस पन्नास गाडी पुण्यात अडकली होती ती आणि आजची आवक पाहता ही तशी जास्तच झाली. जास्त झाल्याच्या नंतर थोडेसे रेट रिव्हर्स हे झाले. उद्या माल आपण मापात ठेवला, परवा माल मापात ठेवला तर गणपतीच्या नंतर खऱ्या अर्थानं खाणाराचा जो दररोजचा माल जातो, सप्लाय होतो, त्याच्यात कुठेही बाधा येणार नाही. झाला व्यत्यय तर फक्त पावसामुळेच होईल, उत्तर भारतात पाऊस हो किंवा महाराष्ट्रात पाऊस हो. परंतु हे दोन दिवस आपल्याला ह्यासाठीच कमी माल हवा आहे, तीन दिवस, की ह्या दोन तीन दिवसात भरमसाठ माल जागेवर पण खरेदी असतील किंवा वेगवेगळ्या मार्केटमधून सुद्धा खरेदी असेल, त्या प्रमाणात माल वेगवेगळ्या ठिकाणी पोचत असताना आवक प्रमाणापेक्षा जास्त झाली आणि त्यातच आज युपी बिहारला पाऊस थोडासा झाला. अजून रस्त्यात माल आहेत, ते रस्त्यातले माल हे बऱ्यापैकी संपतील. दोन दिवसाचा कोठा अपूर्ण म्हणजे पुढं कमी गेला आणि भूक तयार झाली तर मला असं वाटतंय की गणपतीच्या नंतरचे रेट हे आपल्याला समाधानकारक पाहायला भेटतील. आणि गणपतीसाठी जो माल ठेवला होता एकदम बागा छाटणीसाठी किंवा काळपट माल, खरड्याचे माल, हिरवे माल हे आजपर्यंत यायचे तेवढे आले. उद्या परवाही येण्याच्या शक्यता राहतील पण ते विकले जाणार नाहीत. अगदी उद्याच्या विक्रीपासून सुद्धा सांगतो, आज सुद्धा माल तसे माल विकले नाहीत. दोन रुपये तीन रुपये किलोने माल काळे हिरवे हे विकले गेले. मग हे असं का झालं हे ज्यावेळेस मनात प्रश्न येतो त्यावेळेस आम्ही तुम्हाला पाच सात दिवसच सावध करत असताना ज्यांनी ज्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून काही सूचना आपल्यापर्यंत पोहोचल्या त्याचा अवलंब केला आणि त्या माध्यमातून आपण माल काढला तर खऱ्या अर्थानं तुम्हाला नुकसानीला आपण सामोरं गेलो नाही ही जाणीव झाली. परंतु आता हे दोन तीन दिवसात असे माल आले तर कदाचित भाडंही निघणार नाही, हे स्पष्ट मी सांगतो. ऑल महाराष्ट्रात, फक्त K D Choudhary पुरतं मी बोलत नाही, ऑल महाराष्ट्रात असे माल विकले जाणार नाहीत जे गणपतीसाठी तुम्ही आणताय. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगतो, आता ते बागा छाटणीचा असेल विषय संपला, पण जो खाण्यासाठी असेल ते विरळून विरळून चालू ठेवा. गणपती झाल्याच्या नंतर सुद्धा रेट राहणार आहेत. दोन दिवस थोडीशी आवक घटली की पुढं आपल्याला आपल्या मनासारखे रेट भेटतील. पण एकदा एक दिवस मंदी झाली तर ती मंदी हटवायला आठ ते दहा दिवस जातात आणि मग व्यापारी जाग्यावरती कमी रेटमध्ये सौदा मागतायत अशी आपली कंप्लेंट येण्याच्या अगोदर आपण करंटमध्ये मार्केट ठेवूया आणि जाग्यावरचा रेट सुद्धा टाईट राहतील आणि यावर्षी आपल्याला होणारं नुकसान टाळूया. हे मी वेगवेगळ्या दिवशी आजपर्यंत आठ दिवसात तुम्हाला सातत्यानं सांगितलं. खरं तर सतरा तारखेलाच तेजी झाली, अठरालाही तेजी झाली, पण पावसामुळं बुधवार गुरुवार ही मंदी झाली आणि शुक्रवारपासून पुन्हा सुके माल आले, त्याच्यामध्ये आपण चांगले रेट प्राप्त करू शकलो. परंतु आता या आठवड्यामध्ये मी दोन दिवस तुम्हाला जी विश्रांती घ्यायला सांगतोय, जी गणपती जे माल येणार आहे तीस सणाला येणार आहेत, पण खाण्यासाठी जे माल येणार असतील त्यांनी सुद्धा थोडासा कमी कमी माल काढला तर हा मधला जरा थोडासा तुटवडा आपण बाजारपेठेत ठेवला तर आपल्या डाळिंबाला कुठेही मंदीचं सावट येणार नाही. आणि या वर्षी आपण ज्या अपेक्षा ठेवल्यात त्या अपेक्षेप्रमाणे आपण बाजारपेठेत माल आणल्या तर रेट मिळतील. झाडावरती जर माल राहिला तर काय फरक पडणार नाही, पण झाडाचा माल तोडला तर आपल्याला बाजारपेठेत कमी अधिक किमतीत विकावाच लागेल आणि मग मंदी मंदी झाली म्हणून आपण जागेवरती कमी देणार किंवा वेगवेगळ्या मार्केटमध्ये आपण गेलं नुकसान झालं असं म्हणणार, त्यापेक्षा आपण सावधरित्या या वर्षीचा जो तोडणी हंगाम योग्यरित्या हाताळूया आणि या वर्षी आपण दिवाळीपर्यंत कुठल्याही परिस्थितीत मंदी होणार नाही याची काळजी घेऊया. एवढंच या निमित्तानं सर्व माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद.